ज्योत से ज्योत जगाते चलो, ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। राह में आए जो दीन दुखी, राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. कौन है ऊंचा कौन है नीचा, सब में वो ही समाया. भेदभाव के झूठे भरम में ये मानव भरमाया. धर्म ध्वजा धर्म ध्वजा फहराते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. ज्योत से ज्योत जगाते चलो, ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो,
प्रेम की गंगा बहाते चलो.
सारे जग के कण कण में है दिव्य अमर एक आत्मा. एक ब्रह्म है एक सत्य है, एक ही है परमात्मा.
प्राणों से प्राण, हाँ, प्राणों से प्राण मिलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, ज्योत से ज्योत जगाते चलो,
आजच्या या स्नेहमयी कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व जे मान्यवर आहेत त्यांचं देखील मी पुनश्च एकदा विद्यालयाच्या वतीने, संस्थेच्या वतीने सहर्ष स्वागत करतो.
जलकुंभाच्या या शुभ अनावरण प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवर
ज्योत से ज्योत जगाते चलो।
विद्यार्थी मित्रांनो, साकूर गावचं नेतृत्व माननीय तुकाराम भाऊ सहाणे यांनी त्यांच्या मुलींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शाळेला ही भव्य टाकी बांधून दिली आणि त्यामुळे येथील विद्यार्थ्यांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवला. त्याबद्दल मी त्यांच्या मुलींना, त्यांच्या मुलांना शुभाशीर्वाद देतो. तहानलेल्या जीवांना तुम्ही पाण्याची चांगली सुविधा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल विद्यार्थ्यांच्या गोटापरत्वे तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद मिळत राहतील.
प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की
मला जे आपले हात आहेत हे देण्यासाठी आहेत आणि ते देण्यासाठी असले पाहिजेत. आपण सुद्धा समाजाला दान केलं पाहिजे, हा एक संस्कार त्या निमित्ताने त्यांच्या कुटुंबामध्ये लहान मुला मुलींमध्ये रुजला.
गंगा बहाते चलो.
शाळेची पिण्याची समस्या कायमस्वरूपी सोडवलेली आहे, याबद्दल मनस्वी तुमचे आभार व्यक्त करतो. रहीमदास जे होते ते असे दान करत होते. जेव्हा ते दान करत होते तेव्हा त्यांची नजर खाली होती आणि मग लोकांनी त्यांना विचारलं की नेत्र नीचे क्यों है? काय म्हटलं? नेत्र दान करताना नेत्र नीचे क्यों है? दान करने वालों ने तो आंख में आंख मिलाकर दान करना चाहिए. रहीमदास म्हणाले, देनहार कोई और है, देत रहत दिन रैन, लोग भरम मोपे करे, तासो नीचे नैन. देणारा हा कोणी दुसराच आहे, जो दिवस रात्र मला देतो, सर्वांना देतो, लोकांना मात्र भ्रम माझा आहे, म्हणून माझे नेत्र खाली आहे.
प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की।
शाळा, समाज हे घटक वर्धिष्णू आहे, सतत चालत राहतात. त्याच्यामुळं आज त्यांनी केलं, उद्या ते काम आपल्याकडे येईल आणि तो बोध आपण घ्यावा म्हणून असं कार्यक्रमाचं आयोजन होतं. अन्यथा त्यांचा जो स्वभाव आहे तो बोलण्याचा नाही आहे, करून दाखवण्याचा आहे आणि त्याच्यामुळं त्यांना हे आवडत नाही. पण हे भाऊसाहेबांनी घडवून आणलेलं आहे. हे आम्हाला तुम्हाला याच्यातून बोध घेता यावा आणि आपण तो नक्की घेऊ. या निमित्ताने मी सहाणे परिवाराला शुभेच्छा देतो, संस्थेकडून त्यांचे धन्यवाद, आभार मानतो.
राजमाता मासाहेब जिजाऊ, छत्रपती शिवराय, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांना प्रथम वंदन. आदरणीय व्यासपीठ बांधून दिले त्याबद्दल हा उद्घाटन सोहळा ठेवल्याबद्दल मी सर्वांचे संस्थेचे आभार मानतो. बांधून दिल्याबद्दल हा उद्घाटन सोहळा ठेवणं हे मला अपेक्षित नाही आहे, कारण कोणतंही काम हे निस्वार्थीपणाने केलं पाहिजे. आपण करतो आणि जगाला दाखवायचं ते आमच्या परिवाराला किंवा आम्हाला आवडत नाही. पण हा संस्थेचा आमचे मित्र सोमनाथ भाऊ असेल, कडवानी पाटील असेल, यांच्या आग्रहास्तव हे कार्यक्रम ठेवला आहे, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद करतो. आणि आमच्या परिवारातील संस्कार हे पहिल्यापासून आमच्या आईवडिलांची पुण्याई आणि पांडुरंगाची कृपा यांच्यापासून आमचा परिवार म्हणजे अत्यंत हालाकाच्या परिस्थितीतून आजपर्यंत आम्ही इथपर्यंत आलो आहे. इथपर्यंत पोहोचण्याचा प्रवास असा आहे की आपण सत्याच्या मार्गाने चालतो म्हणून आपल्याला एक दिवस मिळतो. ही आमच्या कुटुंबाची म्हणजे आमच्या कुटुंबाला प्रचिती झाली ती त्या गोष्टीची आमच्या पांडुरंगाच्या कृपेने. म्हणजे एक अनेक संकट आले असतील, त्या संकटावर आमच्या आईवडिलांच्या कष्टाने आम्ही मात करत गेलो आणि त्यांच्या संस्काराने आम्ही पुढे जातो आहे आणि आमच्या संस्काराने आमची मुलं पण पुढे जात आहेत. आमचे दोन मुलं असतील, दोन्ही मुले असतील, चांगले संस्कार त्यांच्यावर झाले, चांगले शिक्षण घेत आहेत. माझी <clears throat> तुमच्या सर्व मुलांना पण हीच विनंती का आपल्या आवडलांकडे बघून आपण शिक्षण घेणं, आपलं कर्तव्य काय आहे त्याचं आपण ते कर्तव्य पार पाडणं, या गोष्टी आपण शिकल्या पाहिजे. का आजकाल कसं झालं, मोबाईल झाला आहे, आपण मोबाईलच्या दुनियात हारून चाललो आहे, पण त्याच्यापासून कुठेतरी लांब राहून आपण चांगलं शिक्षण घेऊन कुठेतरी चांगल्या पदावर आपण गेलं पाहिजे. असं सर्व मुलींनी मुलांनी <clears throat> या आपल्या मनाशी खूणगाठ बांधली पाहिजे. आणि याच्यातूनच आपण समजा आपण हे जे काम करतोय, जे देण्याचं काम करतोय. माणसाने कोणीही असो, देण्यात देण्याला महत्त्व जा दिलं पाहिजे जास्त. आपण जेवढं देत जाऊ तेवढं आपल्याला ते रिटर्न मिळत जातं परमेश्वराच्या कृपाने. एवढंच मी बोलतो आणि आमच्या परिवाराला इथं बोलून सत्कार सन्मान केला त्याबद्दल मी संस्थेचे आणि सर्वांचे आभार मानतो.
मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की आपल्या आईवडिलांना एवढंच सांगा, आमचा वाढदिवस असा हॉटेलमध्ये साजरा करण्यापेक्षा एखाद्या आधार आश्रममध्ये जाऊन त्यांना मदत करणं, किंवा आता आपण मंदिरात जातो तर देवाला प्रसाद घेऊनच जातो आणि नंतर आपण खातो. पण असं केलं पाहिजे आपण की देवाला पण दिला पाहिजे आणि मंदिराच्या बाहेर जे बसता गरजू बसता तर त्यांना पण दिला पाहिजे. म्हणजे असं छोट्या छोट्या गोष्टीतून आपण त्यांना मदत केली पाहिजे असं मला वाटतं.
तर आपल्याकडे जे काही येतं ते नेहमी देत जावं. त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे जे काही येतं त्याचा दहावा भाग देवासाठी काढावा आणि त्याच्या पुढचा दहावा भाग हा समाजासाठी काढावा. तुम्हाला दहा रुपये मिळाले तर एक रुपये मंदिरात टाका, एक रुपया समाजासाठी बाजूला ठेवा. असे म्हणजे ते म्हणतात ना, कणाकणाने धन साठवावं, तसं कणाकणाने दानासाठी पण पैसे साठवा, नक्कीच त्याचा उपयोग होतो. असं म्हटलं जातं की जेव्हा तुम्ही देता तेव्हा त्याच्या खूप पटीने तुम्हाला परत येतं आणि देव पण बघत असतो, ज्याची देण्याची दानत आहे त्याला देव भरभरून देतो. आज जो तुकाराम भाऊंच्या परिवाराने हे दिलेलं आहे तर हे सगळं तुम्ही पण घेत जावं. असं ते म्हणतात की घेता घेता एकदा देणाऱ्याचेच हात घ्यावे, देणाऱ्याचे हात घ्यावे म्हणजे देण्याची इच्छा आपल्याला पण व्हावी, एवढं सांगून मी थांबते.
आपल्याला विद्यार्थ्यांना आता शिकायचं आहे, जास्तीत जास्त शिकायचं आहे आणि जास्तीत जास्त मार्क मिळवायचे आहे. या शाळेचा लौकिक तसा खूप चांगला आहे. म्हणजे सध्या आपला शंभर टक्के निकाल लागलेला आहे, मागच्या वर्षी कमी सत्त्याण्णव टक्के लागला आहे. चांगल्या प्रकारचा निकाल लागतो आणि विद्यार्थ्यांना चांगले मार्क मिळतात, ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही असेच खूप मार्क मिळवा, म्हणजे असे तुकाराम बुवांसारखे देणगीदार देणगी देणारे जे आहेत त्यांना इच्छा होईल की या शाळेला काहीतरी द्यावं द्यावं म्हणून. एवढंच आहे की आपण खूप अभ्यास करायचा, चांगला अभ्यास करायचा, खूप खेळायचं, शरीर आणि मन हे चांगलं ठेवायचं. देणगीदारांना परमेश्वर नेहमी जास्त जास्त देत असतो. तुम्ही आत्ता ठरवायचं की मी मोठा होईल आणि मी काहीतरी कमाई करीन, काहीतरी उत्पन्न काढून आपण आपण शेती केली, दहा पोते आपण धान्य कमवलं, दहा पोत्यातले आपल्याला दहा किलो तर धान्य दिन दान करता येईल ना, पण दहा टक्के देता आलं नाही तर कमीत कमी एक टक्का तरी आपण दिलं पाहिजे, एक टक्का.
प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो.